हेच ते 125 वर्ष जुनं झाड, हीच ती हॉस्पिटल. ह्याचा दोष इतकाच आहे की हा मध्ये आला. नकाशा सांगतो 12 मीटर आतपर्यंत पासून जागा सुरू होते, पण ह्यांच्या नकाशामध्ये हे झाडमध्ये आलं. ही कापण्याची परवानगी मागितली. कडुलिंबाची महत्ता सगळे पर्यावरणवाली सांगतात, पण हे कडुलिंब वाचवण्यासाठी किती पर्यावरणवादी पुढे येणार आहेत? धंतोली, हा मेहडिया चौक, हे नवीन रुग्णालय कोणत्या नेत्याच्या कोणत्या जावयाचं आहे? धंतोली गार्डन आणि हे झाड अगतिक नागपूरकरांकडे पाहतोय. वाचवा मला.